रुपये या कुस्तीवरती. कृपया या ठिकाणी हा बक्षिसाची रक्कम जमा करा. नाही नाही यांच्याकडून नाही. कैलास दादा कुठे यांच्याकडून एक हजार रुपये. युट्यूब वरती. आणि यज्ञेश गवळी अनुपदादा मोरे sports फाउंडेशनला सराव करणारा आकुर्डीचा पहिलवान पप्पू काळभोर यांचा पट्टा भगवेलांचा.
थोडं त्या साईड होता का बघा ते.
अण्णा बुट्टे आणि टक्याभाऊ जगताप यांच्याकडून ट्रॉफी आहे.
थोडं या साईड.
निखिल माने आणि अज्ञेश गवळी. शबास. धनंजय काळभोर यांच्याकडून पाचशे रुपये या कुस्तीवरती. कैलासवासी पहिला ज्ञान पैलवान संभाजी श्रीपती काळभोर आणि पैलवान मल्हारी श्रीपती काळभोर यांच्याकडून ट्रॉफी आहे त्या कुस्तीवरती. उर्फ गामा पैलवान निखिल बागल यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आहे या कुस्तीवरती. शबास. निखिल माने आणि यज्ञेश गवळी एक तगडी कुस्ती आखाड्यावरती सुरू आहे. आणि पंच म्हणून रघुनाथ दादा काळभोर एकेकाळचे नामांकित पैलवान पैलवान बाळासाहेब काळभोर यांचे बंधू आणि पैलवान पप्पू काळभोर यांचे चुलते. खऱ्या अर्थानं कुस्तीचा वसा आणि वारसा परंपरेने मिळाला, परंतु तो जतन करण्याचं वाढवण्याचं काम या परिवारानं केलं. असे रघुनाथ दादा पंच म्हणून काम पाहताय. स्वप्नील दादा बागल यांच्याकडून दोनशे रुपये निखिल मानेच्या कुस्तीवरती.
पंचा कुस्ती इथे या अलीकडे.
इकडं अक्षय चव्हाण आणि ऋषिकेश शेळके.
कुस्ती अलीकडे घ्या ती मोठी पडल.
रघुनाथ दादा कुस्ती थोडी अलीकडे घ्या फक्त इकडं.
त्या मोठी कुस्ती आहे अंगावर येईल इथे घ्या.
हा अण्णा बुट्टेंचे पाचशे रुपये, राजूदादा मिसाळ यांचे एकवीसशे रुपये. हा या कुस्तीवरती आहेत.
असं लोकेशन घेतलं तरी कॉपीराईट येते बरं का.
नाही उदार आहेत ते. हा देता येते, अण्णा देतोय तुम्हाला.
दोन्ही एकत्र असलं तरी.
चला शबास. समोरून खेमेची पकड. इकडे निखिल मानेची
पंच फिरतील आपलेच त्या साईडला.
दोन तगड्या कुस्त्या आखाड्यावरती चालू आहे. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असा असावं का माझं सीबीएसई ला जातं आयसीएससी ला जातं, आई म्हणती लागल खर्चटल मोडल आणि पोरग तालमीत जात नाही. कशासाठी जगायचं आणि का जगायचं जरा ठरवून घ्या. ओ काळ आव्हानांचा आहे, कुणी ये म्हणल्याने येत नसतंय. अहो बारा तेरा वर्षाची पोरं युट्यूब वरती फेमस झाली कुस्ती कलेनं. आपलं बारा वर्षाचं स्टेजवर शाळेत पोएम म्हणत नाही. बघा जरा परत. आणि घिस्सा ओ आणि निखिल माने भोसले राम शवा. पंचाचा निर्णय अंतिम. टाळ्या करा जरा.